शपथ घेतो मी प्रेमाची तुझ्या ग. ए अर्पिता, खरंच सांगतो तुला अर्पिता. खाता शेंगदाणे मग खावा शेंगदाणे.
अरे भागवत,
काय झालं?
तू अजून बारका आहेस. 3-4 वर्षाचा मुलगा प्रेम कसं करणार?
कसं करणार म्हणजे?
हे ते टिकला लावला, हे ते टिकला लावला, किती बारकूस आहे तू आणि तू कधी प्रेम करणार?
अगं मला तसं केलंय कोणीतरी, झोपलो होतो मी रात्री, कळालं का? ते आता झोपलोय.
अरे अरे मग तुला एवढी अक्कल नसून कोणी तर आपल्याला टिकला लावतंय, मग आपण झोपेत न उठाव असं कसं आहेस? म्हणे एवढं कशाला खायचं?
कुठलं काय खायला?
मग काय उपाय झोपवला असेल होय?
अगं ते काय झालं माहिती मला? मला असं वाटायला लागलं मला दूध पाजून कोणीतरी झोपवलं असेल. दूध पिलं मी सुम झोपलो, मला माहितच नाही मग कोणी दूध पाजलं.
मग असं टिकलं टिकलं लावले तर वाटतं म्हणून.
नाश्ता केली असेल गारपे, जाऊ दे.